जय श्रीकृष्ण. श्रीमद् भागवत दशमस्कंद, विषय दावानलापासून रक्षण आणि प्रलंबासूर उद्धार. आपल्याला असे वाटण्याची शक्यता आहे की काय ह्या रोज रोज गोष्टी सांगणे चालू आहे. कोणीतरी एक राक्षस यायचा, त्याला बलराम किंवा श्रीकृष्णाने मारायचे आणि त्यातून थोडे तत्त्वज्ञान घ्यायचे, बस इतकेच. पण कदाचित ह्यावेळी ह्या सर्व घटनांचे महत्त्व एकदम लक्षात येणार नाही. रासलीलेच्या प्रसंगात ह्या सर्व घटनांचे महत्त्व आपल्याला स्पष्ट होईल. भगवान श्रीकृष्ण येथे एकेकाला जिंकत होते. भगवान केवळ असुरांचेच दमन करीत होते असे नाही, तर दुसरीकडे देवतांनाही जिंकत होते. कालियाला जिंकले म्हणजे नागलोकांना जिंकले, ब्रह्मदेवांना जिंकले म्हणजे सर्व देवांना जिंकले. यापुढे इंद्र, वरुण याही सर्वांचे वर्णन येते. या सर्वांचा गंभीर भावही आहे. अन्यथा भागवतात या सर्व कथांचे इतके सविस्तर वर्णन आलेच नसते. विस्तृत वर्णन करण्याचे कारण म्हणजे आपल्या वृत्ती एकाग्र करावयाच्या आहेत. आपल्या जीवनाचे भागवत कथा श्रवणाचे प्रयोजन काय? तर प्रयोजन हेच की आपले मन, आपल्या वृत्ती कृष्णमय करून टाकाव्यात, कृष्णमय होऊन जाव्यात. भागवतामध्ये सर्व विस्ताराने सांगून भगवंताचा प्रभाव, स्वभाव आणि त्यांचे ईश्वरत्व, करुणा आणि इत्यादी गुण प्रगट केले आहे. येथे आपण भगवंताची शक्ती आणि त्यांचा प्रभाव पाहत आहे. वस्तुतः मनुष्याला आपल्या मनातील असुरी वृत्तींचे भय वाटत असते. ह्या कथा ऐकून मनामध्ये विश्वास उदयाला येऊ लागतो की माझी पापे, माझी दुष्कृत्ये कितीही निंदनीय असली तरी, माझ्या मनात कितीही असुरी वृत्ती उठत असली तरी मी श्रीकृष्णाचे स्मरण केले किंवा त्यांचे आवाहन केले तर काय होणे शक्य नाही. म्हणजेच भगवंताच्या नुसत्या आवाहनाने किंवा भगवंताच्या स्मरणाने ह्या सर्व माझ्या पातकांचा नाश होईल असा विश्वास मनात जागविण्यासाठीच ह्या सर्व घटनांचे हे सर्व प्रसंग वर्णन केले गेले आहेत. निरंतर एकवृत्ती कृष्णाकार वृत्ती व्हावी म्हणून हा सगळा विस्तार आहे. दावानलापासून संरक्षण. कालिया मर्दनानंतर त्या रात्री सर्व लोकांनी यमुनेच्या तीरावरच मुक्काम केला आणि झोपी गेले. रात्री तेथे जवळपास आग लागली. आगीने चारी बाजूनी व्रजवासियांना घेरून टाकले होते. ते सगळे श्रीकृष्णाला शरण गेले आणि संरक्षण करण्यासाठी विनंती करू लागले. भगवंतांनी त्यांची विनंती ऐकून आपले तोंड मोठे केले आणि अग्नी पिऊन टाकला. पुरुष सुक्तामध्ये म्हटले आहे की भगवंताच्या मुखातून अग्नी आणि इंद्र निघाले आहेत. भगवंतांनी अग्नीचे पान केले, म्हणजेच तो जेथून प्रगट झाला तेथेच परत गेला आहे. भगवंतांनी अग्निपान करून स्वजनाचे संकट दूर केले आहे. आता प्रलंबासूर उद्धार पाहूया. एकदा सर्व बालगोपाल खेळत होते. त्यावेळेस तेथे प्रलंब नावाचा एक उंच असुर आला. बाळगोपाळांचा वेश करून आला आणि म्हणाला, मलाही खेळायचे आहे. श्रीकृष्णाने त्याला ओळखले, त्याला खेळाची परवानगी दिली. प्रलंब म्हणजे की आपली लालूच वाढवणे. प्रकर्षणेन लंब हा, याचा अर्थ असा की हा आपली लालूच वाढवत वाढवत जातो. जशी आपली लालूच सतत वाढतच राहते, म्हणजे उंच उंच होत राहते किंवा लांब लांब होत राहते, तसाच हा प्रलंब उंच उंच वाढत राहतो. आणि या खेळाचा असा नियम होता की दोन तुकड्यापैकी जी तुकडी हरेल त्याने जिंकणाऱ्या तुकडीतील एका गोपाळाला आपल्या पाठीवर घेऊन जायचे. आणि प्रलंबासूर कृष्णाच्या तुकडीत सामील झाला आणि हरला. त्याने बलरामाला पाठीवर घेतले आणि एका पर्वताच्या आड गेला. बलरामाला त्याचा डाव कळाला. त्याने एका ठोशातच प्रलंबासुराचा वध केला. आता आध्यात्मिक अर्थ काय त्याचा? आध्यात्मिक दृष्टीने ही गोष्ट जाणून घेण्यासारखी आहे की एखाद्या असुराचा नाश हा बलराम रूपी म्हणजेच बलाद्वारे होतो, तर एखाद्या असुराचा नाश श्रीकृष्णरूपी ज्ञानाद्वारे होत असतो. म्हणून साधना काळामध्ये बल आणि तत्त्वज्ञान या दोघांचीही आवश्यकता असते. बलहीन तत्त्वज्ञान आपल्या दोषांना घालविण्यासाठी समर्थ होऊ शकत नाही. साधन काळामध्ये शमदमादिकांच्या असुरी वृत्तीसाठी आत्मबलाची आवश्यकता ही पडतेच. देहाध्यासाचा निरास करण्यासाठी काही ना काही अभ्यासबलाची आवश्यकता ही असतेच. संकटे येऊ लागली की एकामागून एक येतात. एकदा गायी वासरे चरत चरत मुंज नावाच्या गवताच्या अरण्यात शिरली. रस्ता चुकला. गायी दूर गेल्या म्हणून त्यांना शोधायला मुले धावली. पुरुषभर उंचीचे दाट गवत, त्या गवतातून मार्ग काढता काढता मुलांची एकमेकाची चुकामुक झाली. कृष्णा कृष्णा तू कोठे आहेस कृष्णा, याखेरीज दुसरा शब्दच नव्हता. कृष्णाने उच्चस्वराने एकेका गायीचे नाव घेतले. मधुर बासरीवादन सुरू झाले. त्या आवाजाच्या रोखाने गायी धावत कृष्णाकडे आल्या. तो एकाएकी वणवा लागला. हाय हाय, सगळीकडे एकच हल्लकल्लोळ माजला. कृष्णाने उच्चस्वराने सांगितले, असाल तेथे डोळे मिटा आणि स्थिर राहा, धावू नका. कृष्णाने अग्नीचे पान केले. अग्नी शांत झाला. गोपबालकांना डोळे उघडायला सांगितले. ओहो, भांडीरवडापाशी पशुधनासह सर्वजण सुरक्षित आहे असे त्यांना आढळले.
परब्रह्माच्या दिलाशाचा अर्थ कळायला हवा. चित्त स्थिर झाले की विषयाकडे धावणे खुंटते. नितांत श्रद्धा हवी. भगवंतावर सारा भार सोपवावा. बाह्यदृश्यापासून मनाला आत वळवावे तर ब्रह्मपद दूर नाही आणि गोपालकृष्णाची कृपासुद्धा दूर होणार नाही. ती सदैव आपलं रक्षण करीतच राहील. जेव्हा जेव्हा विघ्न येई तेव्हा तेव्हा हे बालगोपाळ श्रीकृष्णाचे स्मरण करत होते. तसेच आपणही केले पाहिजे. नाहीतर आपण संकटरूपी अग्नीत जळून खाक होऊ. म्हणून तर भगवंताचे सतत स्मरण केले पाहिजे. जोपर्यंत आपण त्याचे स्मरण करत नाही तोपर्यंत तो आपल्याला सहाय्य करणार नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय.